नमस्कार, अदालत टाइम मधून सलोनी ठाकूर. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या वाढदिवसानिमित्त पारोडा मंडळात सेवा पंधरवाड्याचे विविध उपक्रम. भारताचे यशस्वी पंतप्रधान माननीय नरेंद्रजी मोदी यांच्या वाढदिवसानिमित्त पारोडा मंडळाच्या वतीने उद्या दिनांक सतरा सप्टेंबर दोन हजार पंचवीस रोजी सेवा पंधरवाड्यात विविध उपक्रमांचे आयोजन करण्यात आलेले आहे. सकाळी नऊ वाजता अमरधाम उंदीरखेडा नाका येथे स्वच्छता मोहीम राबवण्यात येणार आहे. त्यानंतर सकाळी साडेदहा वाजता उंदीरखेडा रस्ता लगत भवानी मंदिरासमोर वृक्षारोपण करण्यात येईल. संध्याकाळी पाच वाजता नागेश्वर येथील श्रीराम मंदिरात समर्पणाचा कार्यक्रम पार पडणार आहे. या कार्यक्रमांना भारतीय जनता पार्टी महाराष्ट्र प्रदेशा प्रदेशाध्यक्ष माननीय रवींद्र चव्हाण, राज्याचे मुख्यमंत्री माननीय देवेंद्र फडणवीस, जलसंपदा मंत्री श्री गिरीश महाजन, खासदार सौ स्मिताताई वाघ, आमदार श्री मंगेश चव्हाण व जळगाव पश्चिम जिल्हाध्यक्ष माननीय डॉक्टर राधेश्याम चौधरी यांच्या मार्गदर्शनाचा लाभ मिळणार आहे. उपक्रमांच्या आयोजनात जिल्हा उपाध्यक्ष सुरेंद्र बोहरा, जिल्हा सहकार आघाडी जिल्हाध्यक्ष मंगेश तांबे, महिला मोर्चा जिल्हाध्यक्ष ॲडव्होकेट कृतिका आफ्रे, राज्य परिषद सदस्य रेखा चौधरी, जिल्हा चिटणीस रवींद्र पाटील, विधानसभा क्षेत्र प्रमुख गोविंदा शिरोडे, माजी जिल्हा चिटणीस नाना सुखदेव पाटील, मार्केट कमिटी संचालक रोहन मोरे आदी मान्यवर कार्यरत आहेत. सदर कार्यक्रमास पारोडा मंडळ अध्यक्ष अतुल मुरलीधर पवार, मंडळ सरचिटणीस नरेंद्र साडी, गणेश पाटील व विनोद पाटील यांनी सर्व कार्यकर्त्यांनी उपस्थित राहावे असे आवाहन केलेले आहे. याचबरोबर बातमीपत्र संपले.